राज्यात मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात बहुतांश भागामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांना दुपारी एक वाजेपर्यंत सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. जालना जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलं आहे. परतूर तालुक्यात पाटोदा, माव आणि परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे कस्तुरी नदीला पूर आला आहे. परतूर ते कुंभारी पिंपळगाव रोडवरील असणाऱ्या पुलावरून पुराचं पाणी वाहत आहे. त्यामुळे गावाचा संपर्क तुटला असून पुराच्या पाण्यातूनच नागरिकांना वाट काढावी लागते. बदनापूर तालुक्यातील नजीक पांगरी गावाजवळ परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पावसामुळे ओढे आणि नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. परभणी जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून वादळी वारा आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. पूर्णा तालुक्यात बानेगाव, माहेर, फुलकळस, मुंबर, देऊळगाव, धानोरा काळे या गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला असून पूर्णा आणि गोदावरी नद्या काठोकाठ भरून वाहत आहेत. पावसामुळे सोयाबीन, कापूस यासह भाजीपाल्याचं आणि फळबागांचं नुकसान झालं आहे. नांदेड शहराजवळच्या शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पाचे तीन दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून अडतीस हजार तीनशे एक्कावन्न क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. लातूरमध्ये पावसामुळे धरणांमध्ये पाण्याची आवक वाढली आहे. मांजरा धरणाचा पाणीसाठा सत्तर टक्के, निम्न तेरणा धरणाचा अठ्ठ्याऐंशी टक्के तर तावरजा माध्यम प्रकल्पाचा पाणीसाठा त्र्याहत्तर टक्के झाला आहे. गरज भासल्यास धरणामधलं पाणी नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा लातूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पाऊस पडतोय. कोल्हापूरमधल्या राधानगरी धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले असून चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक्स इतका विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. सततच्या पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील नदी नाल्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या पावसात दाताळा इथल्या नाल्यात पडून एका तरुणाचा मृत्यू झाला. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याचा इशाराही देण्यात आला आहे.